केके एक्सप्रेसनं जोरदार धडक दिल्यानं पेट्रोलिंग करणाऱ्या आरपीएफ जवानाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली.
पुणे लोहमार्ग हद्दीतील जिंती रोड रेल्वे स्टेशन, तालुका करमाळा इथं पेट्रोलिंग करताना रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी नवी दिल्ली बंगळुरू या केके एक्सप्रेसनं जोरदार धडक दिल्यामुळं पेट्रोलिंग करणाऱ्या आरपीएफ जवानाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. श्रीकांत वाघमारे, वय 42, राहणार कुर्डुवाडी असं मरण पावलेल्या आरपीएफ जवानाचं नाव आहे. आरपीएफ जवान श्रीकांत वाघमारे हे नुकतेच लातूर इथून भिगवण रेल्वे स्टेशन इथं बदली होऊन आले होते. शुक्रवारी जिंती रोड रेल्वे स्टेशन इथं ते पेट्रोलिंगसाठी कार्यरत होते. पण रात्री 9 वाजून 55 मिनिटांच्या सुमारास केके एक्सप्रेस येताना गाडीचा आवाज न आल्यानं या गाडीची वाघमारे यांना जोराची धडक बसली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे.